मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मराठा समाजातील आमदारांवर चांगलेच कडकावले ओबीसी आरक्षण लागू झाल्यास सगळ्यात आधी हेच लाभ उचलतील मनोज जरांगे निशाणा साधला मला कोणाचा पाठिंबा आहे हे चौकशी झाल्यावरच कळेल जरांगेंना नेमकं यावेळी कोणावर निशाणा साधायचं होतं हे कळालेच नाही हे जर आज फडफड करीत असले ना सगळ्यात आधी हे फायदा आणि कोणाचा पाठिंबा आहे तुम्हाला चौकस झाल्यावर कळत पुण पुण कारण बी तसंच मी काय वाईट केलं गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे होतील त्याचं राजकारणाचे होणार नाहीत का हां सगळ्यात आधी फायदा हे ते साहेब हे जरी आज फडफड करीत असले ना सगळ्यात आधी हे ओबीसी आरक्षणाचा फायदा उचलते सगळ्यात आधी आम्हाला मयत बी व्हायचं कारण सगळ्या योजनाची यादी यांजवळ इतकीला घरातच चिटकीलेली हां सगळ्या योजना मराठ्याच्या आधी हे खाते खोटं बोलत नाही आहे सगळ्यात आधी लाभ हे उचलतील सगळा सगळा म्हणतो तुम्हाला सामाजिक कोणता कोणता असन तेव्हा राजकीय आमका तामका सगळा सगळ्यात आधी उचलतील अरे थोडी तर भान ठेवा जातीचं कल्याण होईल बोललो तुमच्या पक्षाला बोललो तुमच्या नेत्याला बोललो तुमचे जात तो मला मोठं करतील पण इकडं मतदान देऊन तिच्याकुण बी बोला ना कारण मला सगळ्या सोयरीच्या अंबलबाजीवणी एवढं लागलं आयुष्याचं पिढ्याचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या पोराचं हेच मराठी बघते आहेत माझे साहेब मराठी शांत नाही झाले बघायचेत का तुम्हाला शांत झालेत का नाही झालेत मराठी ऐकतेत तुम्ही काय काय करायला लागलात यासाठी इकडे आणली मी शेतकऱ्याच पोरगन मायाकडं काय आहे मायाजो आणि कोणाचा पाठिंबा आहे तुम्हाला चौकस झाल्यावर कळत